नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, फेब्रुवारीचा आठवा हप्ता पंधराशे रुपये याच लाडक्या बहिणींना मिळणार. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली. तर महाराष्ट्र सरकारने ही योजना महिलांना सक्षमीकरणासाठी, आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी महिलांसाठी लाभदायक योजना राज्य सरकारने अंमलात आणली. तर या योजनेमुळे गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक सहायता मिळाली, तर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी एक पर्यायी मार्ग मिळाला. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत सात हप्त्याचे वाटप ही झाले आहे. तर त्यामध्ये प्रत्येक महिना पंधराशे रुपये याप्रमाणे दहा हजार पाचशे रुपये आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. तर आता प्रतीक्षा लागली आहे की लाडक्या बहिणींना फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये कधी येतील. तर याबाबत सविस्तर माहिती आपण पाहूया. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना कालपासून फेब्रुवारीचा आठवा हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे. तर फेब्रुवारीचा आठवा हप्ता पंधराशे रुपये काही दिवसापूर्वी अजितदादांनी एका भाषणामध्ये सांगितले होते की फेब्रुवारीचा आठवा हप्ता हा आठ दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. तर त्यांनी स्वतः म्हटले होते की साडेतीन हजार कोटी रुपयांच्या चेकवरती साईन केलेली आहे. तर ही साडेतीन हजार कोटीची रक्कम फेब्रुवारीच्या आठव्या हाताची पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कालपासून येण्यास सुरुवात झाली आहे. तर उर्वरित लाडक्या बहिणींना एक दोन दिवसांमध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचे पंधराशे रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर काही महिलांच्या बँक खात्यामध्ये सोमवारपर्यंत जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना सात हप्त्याचे पंधराशे रुपये प्रमाणे वितरित झाले आहे. म्हणजेच जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये आतापर्यंत जमा झाले आहेत. तर आता राज्य सरकार सर्व लाडक्या बहिणींना अर्जाची पडताळणी करत आहे. तर त्यामुळे त्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन, ज्या महिलांनी सरकारी योजनेचा लाभ घेतला आहे आणि त्यांच्या घरामध्ये कोणी आयकर भरत असेल तर अशा महिलांना लाभ दिला जाणार नाही. कारण ladaki bahin योजनेचा खूप महिलांनी बनावट दस्तऐवज जमा करून या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर त्यामुळे फेब्रुवारीचा आठवा हप्ता पंधराशे रुपये फक्त ज्या महिलांच्या निकषामध्ये म्हणजेच नियमामध्ये अटीमध्ये बसतील त्यांच्या अर्जाची पडताळणी झाल्यानंतर निष्पन्न होईल की लाडक्या बहिणी या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी पात्र आहेत, तर त्यांनाच फेब्रुवारीचा आठवा हप्ता पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारद्वारा चालवली जात असलेली लाडकी बहीण योजनेतील पाच लाख पेक्षा जास्त महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तर राज्य सरकार आदेश दिले आहे की सर्व अंगणवाडी सेविकांना व विशेष अधिकाऱ्यांना की ज्या महिला निकषात बसत नाही त्यांना वगळण्यात यावे. तर या पाच लाख महिलांनी जुलैपासून जानेवारीपर्यंतचा सात हप्त्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. तर या पैशाची मिळून रक्कम ही चारशे पन्नास कोटी रुपये होत आहे. तर लाडक्या बहिणींकडून ही रक्कम परत पण घेतली जाणार नाही असे स्पष्टपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. तर त्यामुळे राज्य सरकारच्या आर्थिक बजेटवर ताण पडला आहे. तर त्यामुळे आता सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या अर्जाची पडताळणी सुरूच राहणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.